नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. जवानांच्या गोळीबारात चौदा नागरिक नागालँडमधल्या हिंसाचारामध्ये ठार झालेले आहेत. नागालँड मोन जिल्ह्यामध्ये सुरक्षा जवानांनी केलेल्या गोळीबारात दोन घटनांमध्ये सहा खाण मजुरासह चौदा नागरिक ठार झाले आहेत आणि अकराहून जास्त जे नागरिक आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यानंतर उसळलेल्या दंगलीत एका जवानाचा देखील मृत्यू झालेला आहे. आता याच्यामध्ये त्यांनी एक प्रकारे गोळीबारातील ही जी पहिली घटना आहे ती नॅशनल सोशलिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडच्या N S C N K U Ang गटाचे बंडखोर आहेत असा समज एक प्रकारे त्यांना वाटलं की N S C N K लोकांचे बंडखोर आहेत हे समजून एक प्रकारे जवानांनी हमला केला आणि त्याच्यामध्ये मजुरासह काही नागरिक ठार मारले गेले. याच्यामध्ये नागालँडची आपण जर लोकेशन पाहिली तर नॉर्थ ईस्ट स्टेट म्हणून नागालँड ओळखला जातो. नॉर्थ ईस्ट स्टेट म्हणून नागालँड ओळखला जातो. नागालँडमध्ये नागा समाजाचे लोक जे आहेत ते जास्त पद्धतीने आपल्याला आढळतात. नागापूर नागालँडचा मॅप मॅप हा अशा पद्धतीने आपल्याला दिसतो. याच्यामध्ये त्याच्या बाजूलाच आसाम, पूर्वेला अरुणाचल प्रदेश आणि म्यानमार, त्याच्यानंतर दक्षिणेला मणिपूरची बॉर्डर लागते. आणि भारताच्या मॅपमध्ये जर आपण बघितलं तर नागालँडची लोकेशन ही या पद्धतीने येते. याच्यामध्ये आपण आता N S C N K या ग्रुपची माहिती मिळवूया. याचा फुल फॉर्म आहे the Nationalist Socialist Council of India आणि के फॉर खापलांग, खापलांग ग्रुप म्हणून एन एस सी के हे ओळखलं जातं. याच्यामध्ये एक ह्यांना जी आहे टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून घोषित केलं होतं. हे टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून त्याला घोषित केलं होतं under Unlawful Activities Prevention Act अंतर्गत एकोणीसशे सदुसष्टच्या. आणि हा जो ग्रुप हा जो ग्रुप तयार झाला होता Nationalist Socialist Council of India, हा शिलाँग अकॉर्ड जो आहे शिलाँग अकॉर्डला अपोज करण्यासाठी हा group N S C N जे आहे Nationalist Socialist Council of Nagaland हा फॉर्म झाला होता. आणि नागा नॅशनल काउन्सिलने जो एक प्रकारे शिलाँग अकॉर्ड जो साईन केला होता त्याच्या अंतर्गत त्याला विरोध दर्शवण्यासाठी हा ग्रुप फॉर्म झाला होता. आणि यांचं एम काय होतं की नागालँड, ग्रेटर नागालँड म्हणजे नागालँडचे जी आताचे मी तुम्हाला मॅपमध्ये दाखवलं तर तेवढाच नागालँड नसून एक ग्रेटर नागालँड म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त भाग आमचा नागालँडचा होता आणि त्याच्यासाठी ते एक प्रकारे आम्हाला मिळवण्यासाठी, आमचा प्रदेश आम्हाला मिळवण्यासाठी त्यांनी ग्रेटर नागालँडचा उद्देश त्यांनी ठेवलं. त्याच्यामधला त्रिपुरामध्ये काही भाग, मणिपूरमधला काही भाग, ह्याच्यामध्ये आमचा भाग समाविष्ट आहे असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि मेजर फंक्शन जे आहे त्याच्यामध्ये N S C K N S C N K ह्याचे भाग आहेत, त्याचे led by S S Khaplang, म्हणजे या ग्रुपमध्येच सबग्रुप पडतात एन एस सी एन के चा तो खापलांग म्हणजे खापलांग जो लीडर आहे त्याचा एक प्रकारे हा लीडर ग्रुप आहे. आणि दुसरा ग्रुप आहे N S C N I M, त्याचे जे लेड लीडर आहेत ते आहेत इशाक इश्तिसुई आणि मुव्हा. याच्यामध्ये आम्हाला एक स्वतःचा नागिम म्हणून स्वतःचा एक स्टेट तयार करायचा आहे, नागालँड म्हणजे ग्रेटर नागालँड आमचा स्वतःचा स्टेट करायचा आहे जो कोणत्याही कंट्रीमध्ये समाविष्ट नसेल, असे देखील उद्दिष्ट जे आहे ते ग्रेटर नागालँडचे आहेत. आणि त्याच्या अंतर्गत Nationalist Socialist Council of India याची स्थापना झाली होती. याला टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ऍक्ट एकोणीसशे सदुसष्ट मध्ये याचा समावेश झाला होता. आणि याच्यामध्ये ही जो शिलांग अकॉर्ड जो होता तो एकोणीसशे पंच्याहत्तर ला साईन झाला होता between Government of India and Nagaland underground government. आणि त्याच्या अंतर्गत नागा जो आहे त्याने एक प्रकारे एक्सेप्ट केलं होतं की इंडियामध्ये त्याचा समावेश करण्यात आला होता. आणि एक प्रकारे शिलाँग अकॉर्डच्या अंतर्गत supremacy of Constitution of India म्हणजे इंडियामध्ये त्याचा समावेश नागामध्ये नागालँडचा करण्यात आला होता. आणि त्याला अपोज करण्यासाठीच हा जो National Socialist Council of India याची स्थापना म्हणजे एक टेररिस्ट ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. या कंटेक्समध्ये आपण ही न्यूज कव्हर केली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन कायदा पर्यावरणाला घातक आहे. आणि त्याच्यामध्ये परि पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन कायदा जो आहे त्याच्यामध्ये पर्यावरणाचं संरक्षण करण्याऐवजी त्याचा ऱ्हास होण्या करणाऱ्या उद्योग व्यवसायाला पाठिंबा देणारा आहे, त्याला मोठ्या स्तरावर विरोध दर्शवून त्याची पुनर्रचना असण्याची आवश्यक आहे, असा सूर सजग नागरिक मंचाच्या चर्चासत्रात झालेला आहे. यालाच इन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट ऍक्ट असं देखील म्हणतात. याच्याविषयी आपण माहिती मिळवूया. ई I A नेमकं काय आहे आणि त्याचा एक प्रकारे उद्देश काय होता. याच्यामध्ये इन्व्हायरमेंट इन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट एक प्रकारे इन्व्हायरमेंटला कशा पद्धतीने धोका या प्रोजेक्टमुळे कशा पद्धतीने होऊ शकतो, याचं सोशल इकॉनॉमिक म्हणजे सामाजिक आर्थिक परिणाम याच्यावर मेजरमेंट करून एक प्रकारे हेल्थची मेजरमेंट करून याच्यावर जे आहे स्टेप उचलण्यात येत होत्या. आणि त्याच्यानुसार एक प्रकारे मॉनिटरिंग लक्ष देण्यात येत होतं की प्रोजेक्टला इन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी ह्या प्रोजेक्टला इन्व्हायरमेंट असेसमेंट इम्पॅक्ट असेसमेंट प्रत्येक प्रोजेक्टचं केल्यानंतर एक प्रकारे त्याला इन्व्हायरमेंट क्लिअरन्स देण्याचं जे आहे, इन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरणीय एक प्रकारे ॲक्नॉलेजमेंट म्हणू शकतो की एक प्रकारे पर्यावरणाच्या दृष्टीने हा प्रोजेक्ट सेफ आहे असं एक प्रकारे ॲक्नॉलेजमेंट देऊन तो प्रोजेक्ट जो आहे तो मॅनेजमेंट प्लॅनसाठी जात होता. त्याच्यानंतर त्याच्यावर मॉनिटरिंग होत होती आणि त्याच्यानंतर मॉनिटरिंग होऊन डिसिजन मेकिंगसाठी तो प्रोजेक्ट पाठवला जात होता. जे पण प्रोजेक्ट आहेत, इंडस्ट्रियल प्रोजेक्ट जे असतात, इंडस्ट्रियल प्रोजेक्ट जे उद्योगधंद्याचे जे प्रोजेक्ट्स आहेत ज्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो असे प्रोजेक्ट पहिल्यांदा एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट म्हणजे अजून काय सुधारणा करता येतील की जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याच्यासाठी या पहिल्यांदा एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंटचं क्लिअरन्स पाहिजे पाहिजे असायचं. आणि त्याच्यानंतर Environment Ministry before approval of the project म्हणजे पहिल्यांदा हा प्रोजेक्टचं अप्रुव्हल भेटायच्या अंतर्गत एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंटचं approval under Ministry of Environment पाहिजे होतं. आणि त्याच्यानंतरच तो प्रोजेक्ट ग्रँट होत होता. परंतु याच्यामध्ये इतकी जास्त एक्झम्पशन दिली जात आहेत, एवढा जास्त मिसयूज या एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंटचा होत आहे की एक प्रकारे एन्व्हायरमेंटसाठी नाही तर एन्व्हायरमेंटच्या अपोजिट साईडने त्याचा जो आहे तो सध्या वापर चालू आहे. म्हणजे पर्यावरण पर्यावरणीय परिमाण मूल्यांकन जो आहे म्हणजे एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट कायदा हा पर्यावरणाला सध्या घातक होत चाललेला आहे. हा कायदा कमकुवत होताच, पण आता झालेल्या बदलामुळे अधिक कमकुवत झालेला आहे आणि एक प्रकारे एकदा प्रकल्पासाठी लागणारी पर्यावरण संमती घेणे ह्या कायद्याने सोपे केलंय. परवानगीशिवाय अतिक्रमण केले तरी आकारण्यात येणाऱ्या दंडाची रक्कम नुकसानीच्या तुलनेत खूपच क्षुल्लक आहे. म्हणजे पर्यावरणाचं जे नुकसान केलं जातं आणि त्यातर्फे दंड जो आकारला जातो एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंटमध्ये तो खूपच कम कमी आहे. आणि पर्यावरणीय हानीचा अहवाल देखील सदर कंपनीने तयार करायचा, म्हणजे एकूणच धोरण अतिक्रमणाला पाठबळ देणारे आहे, अशा पद्धतीने या मूल्यांकन कायद्याचं एक प्रकारे असेसमेंट केलं जात आहे. आणि पंधरा डिसेंबरला पाठवण्यात येणारे आव्हान केंद्र सरकारने केलं आणि या कायद्यामध्ये जे बदल होत आहेत आणि ऑब्व्हियसली आता हे रविवारी ऑनलाईनच आयोजित करण्यात येणारं चर्चासत्र आहे, जे ज्याच्यामध्ये बदल केले जातात की पटकन एक प्रकारे इंडस्ट्रियल सेक्टरला एक प्रकारे क्लिअरन्स द्यावा आणि त्यांच्यावर खूपच कमी दंड आकारण्याची प्रोव्हिजन आहे. आता तो झाला कायदा पर्यावरणाला पूर्णपणे घातक होत आहे, कारण की एक प्रकारे तुम्ही अनेक प्रोजेक्ट्सला जर मान्यता दिली, प्रकल्पाला मान्यता दिली, परंतु आणि कायद्याने काय केलंय की पर्यावरणीय संमती घेणे पण सोपं केले आणि परवानगीशिवाय देखील अतिमन अतिक्रमण जर केलं तर दंडाची जी रक्कम आहे ती पण क्षुल्लक केली आहे. म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही परवानगी घेऊच नका असं इनडायरेक्टली म्हटलंय. त्याच्यामुळे जे आहे या कायद्यामुळे एक प्रकारे नुकसान पर्यावरणाचं होणार आहे असं म्हणण्यात येत आहे. आज जो आहे आजचा दिवस सहा डिसेंबर हा दिवस भारतीय रच राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांची पुण्यतिथी ही जी आहे की महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केली जाते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, जलजीवन योजनेत जळगावची आघाडी झालेली आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळाद्वारे स्वच्छ आणि शाश्वत पाणी पुरा पुरवठा करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जलजीवन या महत्वाकांक्षी योजनेत राज्यातील पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या जळगाव जिल्ह्याने आघाडी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पालघर, नंदुरबार, बीड, यवतमाळ हे जिल्हे अद्याप तहानलेले असल्याचे दिसतात. आता याच्यामध्ये त्यांनी जलजीवन मिशनचा मुख्य उद्देश काय आहे की सगळ्या घरांना नळाद्वारे पाणी आणि शाश्वत पाणी पुरवठा करायचा, ही एक महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्याच्यावर एक प्रकारे जळगाव डिस्ट्रिक्टने एक प्रकारे आघाडी घेतलेली आपल्याला दिसते. परंतु आधी अद्याप भरपूर जिल्हे जे आहेत त्यांना कनेक्शन जे आहे नळाचं पाणी भेटण्याचं कनेक्शन अजूनही शिल्लक आहे. त्याच्यामध्ये जळगाव, जालना, धुळे, नागपूर, कोल्हापूर जिल्ह्याबरोबरच लातूर, बुलढाणा, सोलापूर, रत्नागिरी, अमरावती, उस्मानाबाद, रायगड, सातारा या जिल्ह्यामध्ये राज्याच्या एकूण कामगिरीच्या सदुसष्ट टक्के तुलनेत अधिक काम झालेले आहे असं सांगण्यात येत आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ड्रोन विरोधी देशी तंत्रज्ञान लवकरच भारतात येणार आहे. की देशाच्या सीमेवर ड्रोनच्या माध्यमातून होणाऱ्या संशयित हालचाली म्हणून हाणून पाडण्यासाठी भारतात ड्रोन विरुद्ध देशी तंत्रज्ञान विकसित करीत आहेत. हे तंत्रज्ञान लवकरच सुरक्षा दलांना पुरवले जाईल अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. सीमा सुरक्षा दलाच्या सत्तावन्नाव्या स्थापना दिनानिमित्त राजस्थानातील जैसलमेर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात शहा यांनी उपस्थिती लावली आणि अधिकारी जवानांना सांगितले की देशाच्या सीमांचं रक्षण करण्यासाठी जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. ड्रोनमुळे निर्माण झालेला धोका लक्षात घेता ड्रोन विरुद्ध सुरक्षा यंत्रणा तयार करण्याचं काम सध्या बीएसएफ आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड आणि डीआरडीओ यांच्यातर्फे सुरू आहे. आमच्या शास्त्रज्ञाच्या क्षमतेवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि देशात लवकरच ड्रोन विरुद्ध तंत्रज्ञान आम्हाला प्राप्त होईल असं देखील त्यांनी आशा व्यक्त केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, रशियाचे अध्यक्ष पुतीन हे आज भारत दौऱ्यावर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करण्यासाठी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे आज नवी दिल्लीत त्यांचं आगमन होणार आहे. भारत रशियाकडून एस फोर हंड्रेड ही प्रगत क्षेपणास्त्र संरक्षण यंत्रणा ताब्यात घेणार असून त्यानिमित्ताने पुतीन गेल्या सहा महिन्यात प्रथमच एखाद्या देशाचा दौरा करत आहेत. ही खरेदी पाच अब्ज डॉलरच्या शस्त्र खरेदी व्यवहाराचा भाग आहे. एरवी अशा व्यवहारासाठी अमेरिकेचे निर्बंध लागू होण्याचा धोका पत्करून भारत रशियाकडून अब्जावधी डॉलरची शस्त्र सामुग्री खरेदी करत आहे. मात्र चीनला आटोक्यात ठेवण्यात आपल्याला प्रयत्नांनी प्रयत्नात भारतालाही सामील करून घेण्यास इच्छुक असलेली अमेरिका याकडे डोळेझाक करू शकते असं सांगण्यात येत आहे. एस फोर हंड्रेड प्रगत क्षेपणास्त्र संरक्षण यंत्रणेची खरेदी पाच अब्ज अमेरिकी डॉलरची शस्त्र खरेदीचा हा भाग आहे. नाटोचा मित्रदेश असलेला तुर्कस्तानने अशा प्रकारची खरेदी केल्यानंतर अमेरिकेने आपली आधुनिक एफ थर्टी फाईव्ह लढाऊ विमानं या देशाला विकण्याचे निर्बंध घातले होते. परंतु भारताला अजूनही असे काही निर्बंध तुर्किस्तान सारखे घातले नाहीयेत असं आपल्याला दिसतंय. कारण नाटो जो फोर्स होता तर नाटोमध्ये जे समाविष्ट जे लोक होते, नॉर्थ अटलांटिक ची जी असोसिएशन होती त्याच्यामध्ये अमेरिकासह दुसऱ्या ज्या ऑर्गनायझेशन होत्या त्यांना असं बंधन होतं की एक प्रकारे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन जी होती त्याच्या अंतर्गत अनेक बंधनं ज्या कंट्रीजला लादलेले होते. एकोणीसशे एकोणपन्नास ला नाटोची स्थापना केली होती. त्याच्यामध्ये United State, Canada, several western European nation याच्यामध्ये होते आणि सोव्हिएत युनियनला त्या काळात कोल्ड वॉरच्या दरम्यान कर्ब करण्यासाठी नाटोची ऑर्गनायझेशन काढली होती आणि नाटो अंतर्गत एक प्रकारे शस्त्र व्यवहार जो आहे तो रशियासोबत करता येणार नव्हता, पण तुर्कमेनिस्तानने जो आहे की शस्त्र व्यवहार त्यांच्यासोबत केला. पण भारतालाही एस फोर हंड्रेडची जी प्रगत क्षेपणास्त्र संरक्षण यंत्रणा आहे त्यासाठी युएसए ने बरेच बंधनं घातलेले होते की आमच्यासमोर तुम्ही कॅटसा ऍक्ट ऍक्ट जो आहे तो साईन केलाय तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकत नाही रशियाकडून क्षेपणास्त्र. परंतु भारताने भारताने जे आहे की सांगितले की आम्ही आमचे डिसिजन आमच्या सॉव्हरेनिटीवर घेणार आहेत, आम्ही कोणत्याही ऍक्टच्या अंतर्गत आमचे डिसिजन घेणार नाहीये. त्यामुळे भारताने याच्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व स्पष्ट केलं आहे की एस फोर हंड्रेड ही आम्हाला प्रगत क्षेपणास्त्र ही आम्ही रशियाकडून खरेदी करणार आहोत आणि ते केलंय.
नेक्स्ट, आज एक हिस्टॉरिकल आरबीआयची जी न्यूज येते प्रत्येक पेपरमध्ये, आज सोमवारच्या पेपरमध्ये, त्याच्यामध्ये एकोणीसशे अठ्याहत्तरचं निश्चलीकरण, डिमॉनिटायझेशन आणि सोन्याचा कशा पद्धतीने लिलाव केला होता. रिझर्व्ह बँकेचे जे चौदावे गव्हर्नर होते इंद्रप्रसाद गोवर्धन पटेल यांनी एक डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर ला सूत्र स्वीकारली आणि आय जी पटेल नावाने ओळखले जाणारे आठवत असेल तर एकोणीसशे एकोणसाठ सत्तर ला चौदा बँकाचं राष्ट्रीयकरण इंदिरा गांधींच्या काळात झालं आणि त्यांचं जे भाषण होतं सचिव म्हणून आय जी पटेलनी तयार केलं होतं. तत्कालीन राजकारणात देशातील बँकिंग क्षेत्र केंद्रस्थान असल्याचं साहजिकच रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नरला पदाला महत्व प्राप्त झालं. त्यामुळे सरकारच्या इच्छेनुसार धोरण राबवणाऱ्या व्यक्तीच्याच नेमणुका गव्हर्नरपदी होत होत्या. विशिष्ट उद्योगांना कर्ज पुरवठा करणाऱ्या मुद्द्यावर तत्कालीन सरकारशी मतभेद झाल्याने गव्हर्नर जगन्नाथमने गव्हर्नरपद सोडलं आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची कार्यकारी संचालक पद त्यांनी स्वीकारलं. त्यांच्या जागी रिझर्व्ह बँकेचे तत्कालीन deputy governor R K Hazari governor पदाचे नैसर्गिक दावेदार असताना सरकारशी मतभेद झाल्याने त्यांनाही बाजूला करण्यात आलं. तत्कालीन अर्थमंत्री सी आर सुब्रमण्यम जगन्नाथन यांच्या जागी गव्हर्नरपद आय जी पटेलांना आणण्यात आलं. म्हणजे त्यावेळेस कसं कसं पॉलिटिकल हिस्टॉरिकल घटना घडल्या एक प्रकारे याच्यामध्ये हे मेन्शन केलेलं आहे. हे एक्झामच्या दृष्टिकोनातून नाही तर इंटरलिंकिंगसाठी जेव्हा आपण हिस्ट्रीचा अभ्यास करतो त्या इंटरलिंकिंगच्या पार्श्वभूमीवर ही जी घटना आहे ती इम्पॉर्टंट आहे. आणि एकोणीसशे जर सत्याहत्तर मध्ये बघितलं तर एक प्रकारे मोरारजी देसाई यांचं सरकार आलं होतं आणि आय जी पटेल गव्हर्नरपदी त्यांची नेमणूक करायची होती. मात्र पटेल यांना संयुक्त महाराष्ट्राच्या विकास कार्यक्रमासाठी भारत सरकारच्या वतीने प्राप्ती नियुक्ती कर गेल्याने तात्पुरत्या स्वरूपात बँकिंग विभागाचे सचिव सर्वपल्ली राधाकृष्ण यांना नरसिंहम यांची नेमणूक केवळ सात महिन्यासाठी गव्हर्नर पद केली. ते याच्यामध्ये एक पॉलिटिकल अँगल सांगितलं आहे की कुणाची निवड वगैरे केली. आणि याच्यामध्ये एक प्रकारे डिमॉनिटायझेशन जेव्हा झालं त्याच्यामध्ये जवळजवळ बंदी घातलेल्या नोट्यापैकी पंच्याण्णव टक्के नोटा रिझर्व्ह बँकेकडे परत आल्या होत्या. आणि नंतर एकोणीसशे शेहेचाळीस ला गव्हर्नर सी डी देशमुखच्या काळात पहिलं डिमॉनिटायझेशन झालं होतं आणि दुसरं डिमॉनिटायझेशन जे आहे ते एकोणीसशे अठ्याहत्तरच्या काळात मोरारजी देसाईच्या काळात झालं. ब्रिटिश राजवटीत झालेल्या डिमॉनिटायझेशन नंतर दुसरं डिमॉनिटायझेशन होतं. आणि डी निश्चलीकरणाचा हा इतिहास वाचत असताना वाचकांना निश्चित दोन हजार सोळाचा निश्चलीकरणाचा आठवण होईलच. अनेक बाबीमध्ये रिझर्व्ह बँकेच्या इतिहासाची पुनरावृत्ती होत असल्याचं दिसून येते. देशातील वाढती लोकसंख्या, प्रचंड भाववाढ आणि सोन्याच्या मागणीतील वाढ यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेपुढे भारतीय बाजारपेठ सोन्याचे भाव तीस ते चाळीस टक्के वाढले होते. आणि या अडचणीवर मात करण्यासाठी बाजारातील सोने दरवाढीचा फायदा घेण्याच्या उद्देशाने अर्थमंत्री हिरुभाई पटेल यांनी अठरा फेब अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्याहत्तर ला संसदेमध्ये अर्थसंकल्पावरील भाषणादरम्यान सरकारकडील जप्त सोन्याचा आणि कोलार येथील सरकारी खाणीमधून उपलब्ध होणाऱ्या सोन्याचा लिलाव करण्याचा निर्णय जाहीर केला. आणि सरकारचा निर्णय देखील गव्हर्नर I जी पटेल यांना मान्य नव्हता. मात्र सरकारच्या निर्णयाबरोबर जाण्याचं ठरवत रिझर्व्ह बँकेने एकोणीसशे अठ्याहत्तर ला प्रत्येक दोन आठवड्याने सोन्याच्या सरकारी लिलावास सुरुवात केली. आणि सुरुवातीला या योजनेला जरी चांगला प्रतिसाद मिळाला तरी सोन्याच्या किमती कमी करायला सरकारला अपयश आलं.
अनेक लिलाव आणि करूनही सोन्याच्या किमती वाढत राहिल्या, त्यामुळे लिलाव सुरू ठेवण्याच्या सोन्याच्या आयातीचा प्रस्ताव देखील अर्थमंत्र्यांनी ठेवला. मात्र तेवीस ऑक्टोबर शेवटच्या लिलावानंतर तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी हस्तक्षेप करीत लिलाव बंद करण्याचा निर्णय घेतला आणि सोन्याच्या लिलावाबाबत जनता सरकारच्या निर्णयावर सर्वच क्षेत्रातून टीका होत होती. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ला इंदिरा गांधीच्या नेतृत्वाखाली पुन्हा काँग्रेस सरकार आलं आणि त्यानंतर काँग्रेस खासदार संजय गांधी यांनी सोने लिलाव प्रक्रियेत प्रचंड घोटाळा झाल्याचा आरोप करत चौकशी मागणी केली. त्यानुसार सरकार रिझर्व्ह बँकेचे माजी governor R K Puri K R Puri यांनी एक सदस्य समिती नेमली आणि यावेळी रिझर्व्ह बँकेच्या एका माजी गव्हर्नर रिझर्व्ह बँकेचे आय जी गव्हर्नरच्या चौकशी प्रक्रियेला डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी हरकत घेतली आणि के आर पुरी नेमणुकीचा आणि त्यांच्या सरकारधिजीने केलेल्या निर्णयाचा पाठचा वाचला. आणि त्यामुळे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला जो सोन्याचा लिलाव करण्यात आला त्याच्यावर प्रचंड टीका होऊन सखोल तपास करत सरकारने R Venkataraman, Pranab Mukherjee, P V Narasimha Rao, Shivshankar या चार जणांची कंपनी सॉरी समिती स्थापली आणि इंदिरा गांधी सरकारमधील चार वरिष्ठ कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याने घोटाळ्यासाठी पंतप्रधान मोरारजी देसाई यांना जबाबदार धरत कारवाईचे संकेत दिले होते. मात्र संदर्भातील पुरावा गोळा करण्यास समितीला अपयश आल्याने या घटनेस निर्णयातील चूक ठरवत सदर प्रकरण जे आहे ते बंद करण्यात आलं. अशा प्रकारे डिमॉनिटायझेशनच्या हिस्ट्रीमध्ये मोरारजी देसाईच्या काळात कशा पद्धतीने डिमॉनिटायझेशन घडून आलं आणि पहिलं डिमॉनिटायझेशन एकोणीसशे शेहेचाळीस ला घडलं, दुसरं डिमॉनिटायझेशन एकोणीसशे अठ्याहत्तर ला आणि तिसरं दोन हजार सोळा ला नरेंद्र मोदीच्या काळात घडलं. अशा पद्धतीने आपण हिस्टॉरिकल माहिती डिमॉनिटायझेशनची घेतली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सिंधूला रौप्य पदक मिळालेलं आहे. जागतिक मालिकेचा जो अंतिम टप्पा होता त्याच्यामध्ये बाली येथे जो होता त्याच्यामध्ये दोन ऑलिम्पिक पदविजेता भारताची पी व्ही सिंधू आणि जागतिक बॅडमिंटन मालिकेच्या अंतिम टप्प्यात रौप्य पदक तिला पटकवलं. तिला कोरियन आयन सँग गेम मधून पराभूत केलं. टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावणाऱ्या सिंधूला मागील काही काळातच जेतेपदाची हुलकावणी दिली जाते आणि अंतिम लढ्यात तिला जे आहे ते अपयश आलेलं आहे आणि तिने एक रौप्य पदक बालीच्या खेळामध्ये मिळवलेलं आपल्याला दिसतंय. संरक्षण आणि एरोस्पेस तंत्रज्ञानावर राष्ट्रीय परिषद होणार आहे. भारताला आत्मनिर्भर होण्यासाठी विविध प्रकारच्या तंत्रज्ञानाच्या विकासावर भर देण्याची गरज आहे आणि तसेच संरक्षण आणि एरोस्पेस क्षेत्रात स्वावलंबी होण्यासाठी विविध संरक्षण संस्थातील विद्यार्थी लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे असं सांगण्यात येत आहे. आणि त्याच्याच वतीने एनसाम, डीआरडीओ आणि इस्रोच्या वतीने तीन दिवसीय कार्यक्रमाचे जे आहे ते आयोजन करण्यात येत आहे. याच्यामध्ये पुण्यातील सहस्र संशोधन एपीजे अब्दुल कलाम गृहात ही परिषद पार पडणार आहे आणि एरोस्पेस संरक्षण संबंधित यंत्रणेवरील नवकल्पना आव्हान या परिषदेचा मुख्य विषय आहे. डीआरडीओ, इस्रो, उद्योग, शैक्षणिक संस्था आणि महाविद्यालयातून सातशे पंच्याहत्तरहून अधिक प्रतिनिधी याच्यामध्ये सहभाग घेतला होता असं सांगण्यात आलंय. एक प्रकारे या कार्यक्रमाचे आयोजन झालं आणि त्याच्यामधून बऱ्याच लोकांनी सहभाग घेतला असं देखील एक प्रकारे पुण्यात सांगित सांगण्यात आलंय आणि पुण्यामध्ये ही जी आहे ती परिषद पार पडली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे हिंदूची. याच्यामध्ये तमिळनाडूवर एक प्रकारे स्टेट डेव्हलपमेंट लोन जे बॉन्ड्स असतात त्याच्यानुसार एक प्रकारे सगळ्यात जास्त कर्ज जे आहे ते तमिळनाडूवर आहे असं रिझर्व्ह बँकेच्या एका डेटानुसार आलेलं माहिती बाहेर आलेली आहे. स्टेट डेव्हलपमेंट लोन मध्ये सगळ्यात जास्त फंड जो आहे तो तमिळनाडू इन टर्म्स ऑफ बॉन्ड घेतलेला आहे आणि जवळजवळ पंचावन्न हजार एकशे अडुसष्ट कोटी रुपये त्यांच्याकडे आहेत असं आरबीआयचा स्टेट फायनान्स हा रिपोर्ट एक प्रकारे आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये स्टेट डेव्हलपमेंट लोन मध्ये एक प्रकारे त्यांनी तमिळनाडूचा नंबर सगळ्यात जास्त आहे असं सांगण्यात येत आहे. आणि केअर रेटिंग जी आहे आपली क्रेडिट रेटिंग एजन्सीमध्ये केअर रेटिंग एक आहे, तिने देखील सांगितलं आहे की तमिळनाडू जो आहे की एक प्रकारे जास्त बॉरोविंग मार्केटमधून करतोय, जास्तीत जास्त कर्ज घेतोय, हे एक प्रकारे सांगणारी रेटिंग रेटिंग त्याच्यावर आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे the remarkable progress of the Emirati women, म्हणजे जे युएईच्या वुमन्स आहेत in golden jubilee years in the founding U A E sends message to gender equality to world. म्हणजे एक प्रकारे युएई जो कंट्री आहे तर त्याच्यामध्ये driving force behind the putting qualified Emirati women in the position of responsibility elderly, म्हणजे एक प्रकारे त्यांना जो शिक्षणाचा अधिकार, इक्वॅलिटी तसेच विविध जे अधिकार युएई मध्ये देण्यात आले त्याच्यावर एक प्रकारे गोल्डन जुबली जी आहे ती सेलिब्रेट करण्यात येणार आहे. आणि त्यांना एक प्रकारे संदेश द्यायचा आहे. संदेश कशा पद्धतीने द्यायचा आहे की एक प्रकारे आम्ही जगाला संदेश देऊ इच्छितो की आमच्या इथे कशा पद्धतीने जेंडर इक्वॅलिटी स्थापन झाली. गोल्डन जुबली इयर कशाचा आहे? Founding U A E has done exceptionally well on the diplomatic mission of New Delhi. म्हणजे युनायटेड अरब एमिरेटचं जे आहे ते पन्नासवं स्थापनेचं वर्ष आहे. On the occasion of fifteen anniversary त्यांनी त्यांची थीम जी आहे not just women comprise thirty percent U A E ambassador world wide, त्याच्यामध्ये युनायटेड अरब एमिरेटमध्ये तीस टक्के एक वर्ल्ड वाईडच्या वुमन जे आहे त्याच्यामधून युएईच्या अँबॅसेडर वुमन्स मधून जास्तीत जास्त नोंद होते. त्याच्यामध्ये त्यांचे ड्रायव्हिंग फोर्स जे जे आहे की त्यांनी जेंडर इक्वॅलिटीला जास्तीत जास्त प्रमोट केलं. दुबईमध्ये अनेक एक्सपो आयोजित केले होते, त्याच्यामध्ये देखील त्याच्यामध्ये वुमन्सचं रिप्रेझेंटेशन जे आहे प्रत्येक परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच्यामध्ये रिमार्केबल प्रोग्रेस जी आहे युनायटेड अरब इमिरेटची सगळ्यासाठी एक एक्झाम्पल आहे की स्थापनेपासून फक्त पन्नासच वर्ष झाले देशाला, तरी पण एक प्रकारे वुमनची प्रोग्रेस सगळ्यांना जी आहे ती घेण्यासारखी आहे असं सांगण्यात येत आहे. आता याच्यामध्ये आपण आताच N S C I N ची जी माहिती मिळवली, Nationalist Social Council of Nagaland, याच्यामध्ये I am group आणि के खापलांग ग्रुपची माहिती मिळवली. याच्यामध्ये एक प्रकारे जी अटॅक झाले होते, गोळीबार झाले आहेत, त्याच्यामधून एक न्यूज आलेली आहे की एक प्रकारे युनियन गव्हर्नमेंटने N S M terms mob killing most unfortunate said they can not be justified any manner, की याच्यामध्ये जे टेररिस्ट ग्रुप आहे नागालँडचा तर त्याच्यामध्ये आणि एक प्रकारे Indo Naga ceasefire agreement sign झाला होता. तसेच नरेंद्र मोदीच्या काळात देखील नागा अग्रीमेंट साईन झाला होता शांततेचा, तरी पण Naga group sign framework agreement with the centre two thousand fifteen. ते एक प्रकारे नागा पॉलिटिकल इश्यू कशा पद्धतीने सॉर्ट व्हावेत याच्यासाठी अग्रीमेंट साईन झाला होता. परंतु त्यांची मागणी देखील आहे की आम्हाला सेपरेट स्टेट, सेपरेट फ्लॅग मिळावं. त्याच्या अंतर्गत हे जे क्लॅशेस आहेत ते वाढलेले आपल्याला दिसतात. आणि एक प्रकारे ब्लॅक फ्लॅग जो आहे की आमचा स्वतःचा फ्लॅग म्हणजे आम्ही ब्लॅक फ्लॅग सादर करून त्यांनी एक गेस्चर एक शो केलेला आहे की आम्हाला सेपरेट स्टेट आणि सेपरेट म्हणजे आम्हाला सेपरेट फ्लॅग पाहिजे आणि अशी सिच्युएशन यामध्ये याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे. आता याच्यामध्ये आर्टिकल दोन जे आहे, आर्टिकल दोन मध्ये आपल्याला सेपरेट स्टेट, स्टेट म्हणजे त्यांना राष्ट्र वेगळं पाहिजे, भारतापासूनच राष्ट्र वेगळं पाहिजे. आर्टिकल टू मध्ये तर सेपरेट स्टेट स्थापन करण्याचा आहे आणि त्यांना ग्रेटर नागा, ग्रेटर नागा म्हणजे काही भाग त्यांना दुसऱ्या स्टेटचा पण हवा आहे अशी पण डिमांड ते करतात. आणि याच्यामध्ये आपण बघितलं की एनएससीएन खापलांग, एनएससीएन एन के आर, निकी सुमी हे जे सब ग्रुप्स त्याचे आहेत. आणि याच्यामध्ये आस्पा जे Armed Forces Special Power Act जो आहे तो एक प्रकारे रिपील केला होता की या भागात जे आहे की जे सैन्य जे आहे तैनात असते, एक प्रकारे बारा महिने सैन्य जे तैनात होते, तर एक प्रकारे डिस्टर्ब एरिया म्हणून नागालँडला जाहीर केलं होतं by the Union Home Ministry under AFSPA Act, which empower security forces conduct operation anywhere, arrest anyone without the prior notice. म्हणजे आफ्स्पा फोर्सचे जे नियम आहेत ते रिपील करणार केले होते थोडे बहुत, परंतु AFSPA has been force in North East एकोणीसशे अठ्ठावन्न पासून जवळजवळ एक आस्पा जो फोर्स होता आर्म फोर्सेस स्पेशल पॉवर ऍक्टच्या अंतर्गत ते नागालँडमध्ये कार्यरत होते. नागालँडला एकोणीसशे त्रेसष्ट ला स्टेटहुड भेटल्यानंतर देखील जे शिलाँग अकॉर्ड झाला आणि त्याच्यानंतर हा ग्रुपचा फॉर्मेशन झालं, ही ऑलरेडी माहिती आपण बघितली. भारताची पहिला महिला सायकॅट्रिक मानसिक रोग तज्ज्ञ सारडा मेनन यांचं निधन झालेलं आहे. ती अठ्ठ्याण्णव वर्षाच्या होत्या. She founded Schizophrenia Research Foundation जे आहे ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला त्यांनी स्थापन केलं होतं. सारडा मेनन हे लॉंगेस्ट सर्व्हिंग हेड इन्स्टिट्यूटच्या हेड होत्या मेंटल हेल्थ च्या चेन्नईच्या. त्यांचं एक प्रकारे निधन आपल्याला झालेलं दिसतंय. आणि त्यांनी सिझोफ्रेनिया रिसर्च फाउंडेशन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला एक प्रकारे स्थापन केलं आणि पद्मभूषण या पुरस्काराने त्यांना एकोणीसशे ब्याण्णव ला एक प्रकारे सन्मानित केलेलं आपल्याला दिसतंय. त्यानंतर आपण पीआयबीच्या काही इम्पॉर्टंट न्यूज कव्हर करू. याच्यामध्ये परफॉर्म अचीव्ह ट्रेड म्हणजे पेट स्कीम, परफॉर्म अचीव्ह आणि ट्रेड ही पेट स्कीम न्यूज मध्ये आहे. याच्यामध्ये रिसेंट रिपोर्ट जो आहे सेंटर सायन्स अँड एन्व्हायरमेंटचा आलेला आहे. त्याच्यामध्ये पेट स्कीम जो आहे, पेट स्कीम कशासाठी कशाबद्दल होती ही एक डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो. तर परफॉर्म अचीव्ह ट्रेड ही जी स्कीम होती ती एअर पोल्युशन संबंधित आहे आणि या स्कीमचा रिपोर्ट आलेला आहे सेंटर ऑफ सायन्स अँड एन्व्हायरमेंटचा. त्यांनी सांगितलं आहे की एक स्कीम मध्ये खूप जास्त इनइफिशियन्सी होत आहे आणि Bureau of Energy Efficiency under National Mission of Enhanced Energy Efficiency याच्या अंतर्गत परफॉर्म अचीव्ह ट्रेड ही स्कीम होती. एक प्रकारे एनर्जीमध्ये इफिशियन्सी यावी ह्या त्याचा मुख्य उद्देश होता.
आणि एअर एअर पोल्युशनमध्ये अल्टिमेटली याच्यामुळे कमी यावी. आणि एक प्रकारे गव्हर्नमेंटने इंडस्ट्री शॉर्टलिस्ट केल्या होत्या की कशा पद्धतीने ह्यांना एनर्जीचं कन्झम्पशन जे आहे ते कमीत कमी पद्धतीने लागल. आणि तेरा जे जवळजवळ एक प्रकारे इंटेन्सिव्ह सेक्टर होते याच्यामध्ये कव्हर करण्यात आले होते, थर्मल पॉवरचे, सिमेंटचे, अल्युमिनियमचे, आयर्नचे. आणि दोन हजार बारा नंतर सहा सायकल याच्या घोषित करण्यात आल्या होत्या. परंतु याच्यामध्ये जे आहे पारदर्शकता या स्कीममध्ये नाहीये. परफॉर्म अचीव्ह ट्रेड ह्याच्यामध्ये ही रिपोर्ट एक प्रकारे आलेले आहे आणि टार्गेट पासून ही स्कीम खूप भटकलेली आहे असे पण रिपोर्ट्स आलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर एक प्रकारे White Touch to refresh Green Revolution, एक प्रकारे नोव्हेंबर सव्वीस ही जी जयंती होती, आनंद एक प्रकारे आनंद फाउंडेशन जे आहे ते हंड्रेड अॅनिव्हर्सरी मुळे ही जी बर्थ अॅनिव्हर्सरी आहे दोन हजार एकवीस ला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस celebrated in the Anand Gujarat as a hundred birth anniversary Verghese Kurien. Verghese कुरियनचा role काय होता तर एक प्रकारे व्हाईट रिव्होल्युशन जी भारतामध्ये आणली होती, ओके, दूध क्रांती, इंडियाज व्हाईट रिव्होल्युशन, त्यांना एक प्रकारे व्हाईट रिव्होल्युशनचा एक प्रकारे फादर म्हटलं जातं, leader of India's white revolution, श्वेत क्रांती आपण म्हणतो. ग्रीन रिव्होल्युशनचं एक प्रकारे पर्पज काय होतं, ग्रीन रिव्होल्युशनचं पर्पज होतं की जास्तीत जास्त धान्य जे आहे धान्य प्रम आपल्याला जास्तीत जास्त वापरण्यासाठी भेटावं. ग्रीन रिव्होल्युशनचं पर्पज काय होतं की ऍग्रिकल्चरचं आउटपुट जे आहे, कृषी क्षेत्राचं आउटपुट जे आहे ते वाढावं, हे एक प्रकारचे. आणि शॉर्टेज ऑफ फूड जे आहे, शॉर्टेज ऑफ फूड म्हणजे आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासू नये, हे एक प्रकारे एक प्रकारे जे आहे की ग्रीन रिव्होल्युशनचं गोल होतं. आणि त्या पद्धतीने व्हाईट रिव्होल्युशनचं गोल काय होतं, व्हाईट रिव्होल्युशनचं ऑब्व्हियसली श्वेत क्रांतीमध्ये एक प्रकारे ऑब्व्हियसली मेन एम होतं की स्मॉल फार्मरचं इन्कम वाढावं. स्मॉल फार्मर म्हणजे छोटे छोटे शेतकरी जे होतं त्यांचं इन्कम वाढावं. कशा पद्धतीने, एक प्रकारे एक प्रकारे अलाइड सेक्टर ऍक्टिव्हिटी म्हणजे शेतीबरोबर दुसऱ्या पण ऍक्टिव्हिटीज करून त्यांना पैसे मिळावे, त्याच्याबरोबरच मिल्क हे जो प्रोडक्ट आहे तो येतो. आणि त्याच्या अंतर्गतच अमूलने जो आहे की इंडियाचा मोस्ट लव्ड ब्रँड जो आहे अमूल जो आहे, त्यांनी एक प्रकारे फार्मर्सला एक प्रकारे टेक्नॉलॉजीच्या साह्याने जास्तीत जास्त दुधाचं प्रोडक्शन कसं काढायचं याच्याबद्दल माहिती दिली आणि प्रोडक्टिव्हिटी वाढली, वर्करची याच्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढली, एक प्रकारे एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी आली आणि प्लस फार्मरचं जे इन्कम आहे एक प्रकारे ते वाढलं. ओके, अशा पद्धतीने आपण व्हाईट रिव्होल्युशनची माहिती घेतली. आणि एक प्रकारे व्हाईट रिव्होल्युशनने ग्रीन रिव्होल्युशनला एक प्रकारे मदतच केलेली आपल्याला दिसते. आणि ऑपरेशन फ्लड अंतर्गत ऑपरेशन फ्लड अंतर्गत व्हाईट रिव्होल्युशनमध्ये ऑपरेशन फ्लड देखील व्हाईट रिव्होल्युशनला म्हणजे श्वेत क्रांतीला ऑपरेशन फ्लड या नावाने देखील ओळखलं जातं.
आणि त्याच्यामध्ये वर्गीस कुरियन हा जो आहे की त्याचे मेन लीडर होते. आणि भारत जो जगातला लार्जेस्ट प्रोड्युसर आजचा जो मिल्कचा आहे, त्याचं जे श्रेय आहे ते डॉक्टर वर्गीस कुरियन यांना जातं. अशा पद्धतीने आपण आजच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, comment and subscribe to our channel. Thank you all of you. Have a good day.